हो काय माहिती आहे आपल्याला माहितीये का हा मुंबईला पोहोचला हे बघा माझ्यासाठी सोपं असत आम्ही जेव्हा एक आंदोलन उचलतो तेव्हा आम्ही ते एकाच गोष्टीसाठी आंदोलन उचलतो कि एक इश्यू असतो एक मुद्दा असतो त्या मुद्द्यामध्ये कोणाचा तरी अन्याय होत असतो किंवा त्याच्यामधन कोणाचं तरी शोषण होत असतं आणि त्या अन्याय किंवा शोषणाविरुद्ध आम्ही हा मुद्दा काढतो आणि म्हणून जेव्हा एक लाँग मार्च निघतो तो एका ठिकाणावरनं जेव्हा त्याचं उद्दिष्ट असतं तर काही तेव्हा तो लॉंग मार्च पोहोचतो आपण या देशामध्ये कितीतरी मोर्चे बघितलेत आंदोलन बघितलेत पण असा हा खूप कमी अफवाद असतील की जे इश्यू सॉल्व्ह व्हायच्या आधी तो मोर्चा विचकळीत झालाय आणि जेव्हा असं होतं तेव्हा एकट्या कोणाच्या मनामध्ये नाही तर अख्ख्या समाजाच्या मनामध्ये खूप संभ्रम निर्माण होतात की याच्या मागे कोण हे कशासाठी होत आणि ह्यांचा हेतू काय होता कारण सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळाला का अजून नाही मिळाला मग लॉंग मार्च थांबण्याचं काय कारण होत असं मान्य केलंय सरकारने मागे घेतल्या का केसेस नाही सरकारचे पोलिसांवरती जी कारवाई व्हायला हवी होती ती झाली का नाही आणि म्हणून जेव्हा तुम्ही असं खातूर मातूर उत्तर देता आणि समाजाला फसवणूक करायचं म्हणता तेव्हा त्याला आम्ही दलालीच म्हणतो तुम्ही राहुल गांधींवरती टीका केली तुम्ही सांगितलं की ज्या पक्षांनी बाबासाहेबांना भंडाऱ्यातून पाडलं इतर ठिकाणी मुंबईतनं पाडलं पाडलं तर ते लोक आज नवी तिकीट परभणीला आलेत नेमकं काय तुम्हाला हो। सांगायचं होतं मला जे सांगायचं होतं ते मी सांगितलंय ते वक्तव्य ज्यांना डोकं आहे त्यांना बरोबर काय येणार आहे सेकंड स्टेज एक्सप्लेनेशन नाही लागत त्याच्यावर पोलिसांची परभणी पोलिसांची पूर्वीची आणि आताची या प्रकरणावर भूमिका काय ती तुम्ही पोलिसांना विचारा पोलिसांची भूमिका मी नाही सांगत मी पोलीस थोडी नाही सांगायला दलाई करणार यांना काय संदेश तुम्ही स्ट्रॉन देणार तो मी दिलाय द्यायचा होता तो दिलाय मी तो तो आता ठराविक प्रश्न असतील तर माझ्या वक्तव्याच्या फाटी नका फोडू